अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
म्हणजे जवळजवळ 2.5 कोटी रुपयाचं यशवंतगडाच्या दुरुस्तीचं काम हे सिंधुरत्नमधून होईल. त्याच्यानंतर आम्ही आता ज्या हाऊसबोट आहेत, ह्या आमच्या हाऊसबोट ह्या केरळसारख्या नाही आहेत, या अत्याधुनिक हाऊसबोट आहे ज्याचं डिझाईन हे IIT मुंबईने तयार केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी आम्ही टेंडर काढलेलं होतं. टेंडर म्हणजे हे टेंडर नसतं, हे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट असतं. कोणी जरी हाऊसबोट घातली आमच्या जिल्ह्यामध्ये तरी त्यांना 1 कोटी रुपयाची सबसिडी मिळते. आतापर्यंत असे लोक समोर येत नव्हते, त्यामुळे आम्ही खूप प्रयत्न केल्यानंतर 3-4 तरी आता अर्ज हे MTDCला प्राप्त झालेले आहे. आणि लोकांना जरी पाहिजे असले तरी आणि एक जाहिरात येईल आणि केरळसारखं बॅकवॉटर टुरिझम हे सिंधुदुर्गमध्ये सुरू व्हावं. अर्थात हे सुरू व्हायला 4-5 महिने लागतील, कारण बोट बांधायला सर्वसाधारण 4-5 महिने लागतात, परंतु तोपर्यंत काही hop on hop off boat हे आम्ही सुरू करायला सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे हॉप ऑन हॉप ऑफची सर्व्हिस ही मात्र 1 महिन्यामध्ये सिंधुदुर्गच्या तेरेखोलमध्ये, तेरेखोल नदी जी आहे ह्याच्यामधून सुरू होईल. आणि आमची अपेक्षा अशी आहे की सातार्ड्याचा जो पूल आहे हा मोपा एअरपोर्टपासून सर्वात जवळचा पूल आहे, तर सातार्ड्याला जेटी करून, फ्लोटिंग जेटी करून त्याच्यामधून ही hop on hop off service सुरू होईल. आणि ही hop on hop off service trial बेसिसवर 2 खाड्यांना आम्ही दिलेले, त्याच्यापैकी एक तेरेखोल आहे आणि दुसरी तारकर्ली आहे. म्हणजे तारकर्लीपासून जवळ असलेलं वालावलसारखं सुंदर ठिकाण असेल किंवा त्या ठिकाणी नेरूर असेल, म्हणजे अनेक गावं जी खाडीच्या किनाऱ्यावर आहेत तिथं टुरिझम चालू होईल. त्याच्यानंतर एअरपोर्टला ज्या सगळ्यात जास्त जमिनी चिपी गावातून दिल्या गेल्या त्या चिपीला टुरिझम सुरू होईल. आणि चिपीच्या जवळ जी खाडी आहे, कर्ली खाडी आहे, तिथं जुनं स्ट्रक्चर आहे जिल्हा परिषदेचं, तर ह्या स्ट्रक्चरमध्ये ह्या ज्या सर्व्हिसेस सुरू होणार त्याच्यासाठी लोकांची बैठक व्यवस्था, रेस्टॉरंट हे सगळं जिल्हा परिषदेच्या वतीने सुरू करण्यात येईल. अत्याधुनिक असं सुरू करण्यासाठी 1 कोटी 54 लाख रुपये हे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला देण्यात आलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचं एक्झिस्टिंग तिथं स्ट्रक्चर आहे आणि त्याच ठिकाणी या सुविधा निर्माण होतील. स्वतः आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी देशमुख साहेब आणि त्यांची टीम ह्याच्यामध्ये लक्ष घालते आणि त्याच्यामुळे हे सुद्धा एक चांगला प्रकल्प होईल. त्याच्यानंतर नापणे हा बारमाही धबधबा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे.
त्या ठिकाणी काचेचा ब्रिज म्हणजे काचेचं फ्लोरिंग असलेला ब्रिज हा 1 कोटी रुपयाचा मंजूर केलेला आहे. सावडाव हा जो धबधबा आहे या ठिकाणी रेस्टॉरंट नाही आहे, त्याच्यामुळे रेस्टॉरंटसाठी पैसे हे सावडाव धबधब्याला 1 कोटी रुपये दिलेले आहेत. त्याच्यामुळे प्रोजेक्शन केलेलं म्हणजे ज्याच्यामध्ये ज्या रेस्टॉरंटमध्ये बसल्यानंतर सुंदर असा सावडाव धबधबा दिसू शकेल ह्याच्यावर हे पैसे खर्च करण्यात येतील ते शकेल. त्याच्यानंतर मसुरे इथं डेव्हलपमेंटसाठी 47.5 कोटी रुपये हे टेंट आणि इतर सुविधांसाठी दिलेले आहेत. त्याच्यानंतर नरेंद्र डोंगरावर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जाणाऱ्या गाड्या या फॉरेस्ट डिपार्टमेंटने सुरू केलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी एन्व्हायरमेंट अवेअरनेस सेंटर सुरू करणं, झाडावरची घरं तयार करणं याच्यासाठी 2 कोटी 30 लाख रुपयाचा निधी हा नरेंद्र डोंगरासाठी आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिलेला आहे. नवाबाग फिशिंग विलेजमध्ये मच्छीमार खात्याचं फिशरीज डिपार्टमेंटचं यार्ड आहे. या यार्डमध्ये ज्या स्थानिक महिला आहेत यांच्या बचत गटासाठी फूड कोर्टची निर्मिती करण्यासाठी एकंदर 3 कोटी, आपल्या ह्याच्यामध्ये फिगर चुकलेली आहे बघा, हां, आपण दुसरेसुद्धा 1 कोटी 44 लाख जे शिल्लक होते ते त्यालाच वर्ग करायच्या ह्याच्यामध्ये ठराव झालेला आहे. त्याच्यामुळे हे असलेले 1 कोटी 70 लाख रुपये अधिक 1 कोटी 44 लाख रुपये जे सेविंग होतं, काही ठिकाणी शेतपाट दिले होते पण ते पूर्ण होऊ शकले नाही, तर सगळे फिशिंग विलेजला दिलेत आणि त्याच्यामुळे साधारण हे फिशिंग विलेज जे आहे हे 3 कोटी आणि 3.25 कोटीच्या आसपासचा प्रोजेक्ट हा फिशरीज डिपार्टमेंटमार्फत राबवण्यात येईल. त्याच्यानंतर आंबोली येथे ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी 1 कोटी 55 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. याच्यामध्ये बंगी जम्पिंग असेल, त्याच्यानंतर हॉट एअर बलून्स असतील वगैरे सर्व तऱ्हेच्या सुविधा या आंबोलीला केल्या जातील. ह्या गेळ्याला आहेत, कावळे 7 पॉईंटवर या सुविधा मंजूर केलेल्या आहेत. बांद्याला एंट्रन्स गेटसाठी 2 कोटी 25 लाख रुपये मंजूर केलेले होते आणि MTDCने हा प्रकल्प राबवणार होते, परंतु हायवे डिपार्टमेंटने म्हटलेलं होतं की आम्ही हा प्रकल्प राबवू म्हणून, तर त्याच्यासाठी 2 कोटी 25 लाख रुपये हे आम्ही हायवे डिपार्टमेंटला वर्ग करतोय. बचत गटांसाठी पिंजरा मत्स्यशेती हा कार्यक्रम आपण घेतलेला होता, परंतु NFDBची ही योजना होती ही काही कारणामुळे रद्द झालेली होती आणि त्याच्यामुळे त्यांचा जो सहभाग होता 40%, हा 40% सहभाग न मिळाल्यामुळे आणि महिला बचत गटांनी हा कार्यक्रम सुरू केलेला नव्हता, त्याच्यासाठी 1 कोटी रुपयाची तरतूद करून दिलेली आहे. वेते येथे काथ्याचा उद्योग सुरू करण्यासाठी 3.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. वर्षाचं 4,500. 4,500 एकंदर महिलांना म्हणजे कुटुंबांना या कोंबड्या दिल्या जाणार आहेत. त्याच्यापैकी 2200 कुटुंबांना ऑलरेडी दिलेल्या आहेत आणि या कोंबड्या मोठ्यासुद्धा झालेल्या आहेत. म्हणजे ही अंडी द्यायला साधारण 15 दिवसामध्ये अंडी द्यायला सुरुवात करणार. तर त्या अंड्यांचं कलेक्शन करणं आणि त्या सेंटरपर्यंत पोचवण्याची जबाबदारी ही MSRLMला दिलेलं आहे आणि MSRLMकडे अंडी पोचवण्यासाठी गाड्या सरकारने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचा वापर करून MSRLM महिलांच्या कुटुंबांकडून ही अंडी गोळा करतील आणि सेंटरपर्यंत पोचवण्याची व्यवस्था करतील. याच्यासाठी MSRLMला जो अतिरिक्त खर्च येईल तो या योजनेमधून देण्यात येईल. मत्स्य विभागातर्फे आम्ही ज्या स्कीम राबवतो याच्यामध्ये महिलांना ई-स्कूटर्स, जे छोटे मच्छीमार आहेत त्यांना मच्छीमारीची नौका, त्याला इंजिन, त्याच्या जाळ्या अशी स्कीम बनवलेली आहे. तर ह्यासुद्धा जे बेनिफिशरीज आहेत यांना सगळ्यांना पैसे मंजूर केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण ज्या इन्सुलेटेड व्हॅन, आपल्याला माहिती आहे की गोवा राज्य आपल्याकडचे मासे स्वीकारत नव्हते, त्याच्यामुळे आपण इन्सुलेटेड व्हॅनची स्कीम बनवलेली होती. या इन्सुलेटेड व्हॅनचे जे आता आलेले अर्ज आहेत हे सगळे आपण पूर्ण करतोय. <clears throat> की आम्ही वन खात्याला पैसे दिलेले होते आणि त्याच्यामुळे एकच जो धबधबा आहे ज्याला मी कोकण पॅकेजचं तटकरे साहेब चेअरमन होते त्याला कोकण पॅकेज दिलं, त्याच्यामधून मी पहिला धबधबा ॲक्सेस केला, म्हणजे त्याला पायऱ्या बांधून दिला. त्याच्यानंतर त्या एका ह्याच्यावर धबधब्यावर 3 लाख पर्यटक दरवर्षी येतात. असे 2 नवीन स्पॉट डेव्हलप झालेले आहेत. त्याचं किरकोळ काम पूर्ण आहे, रेलिंगचं काम पूर्ण असल्यामुळे आम्ही अजून ते दिलेले नाही आहेत, परंतु अतिशय आकर्षक असे 3 धबधबे हे उपलब्ध होतील. त्याच्यापैकी 2 धबधब्यांचं काम पूर्ण झालेलं आहे आणि येत्या 8-10 दिवसामध्ये हे धबधबे, कारण खूपच अतिवृष्टी होती त्याच्यामुळे त्यांच्या जे जनरेटर्स असतात त्याच्यामध्ये स्पार्क येत होते आणि त्याच्यामुळे त्यांना रेलिंग लावता आलेले नव्हते. हे धबधबेसुद्धा ह्याचं लोकार्पण येत्या 2-3 दिवसामध्ये होईल. त्याच्यानंतर आंबोली, चौकूळ, गेळे हा जो भाग आहे हा दुधासाठी सर्वोत्कृष्ट भाग म्हणून ॲग्रोक्लायमॅटिक झोनमध्ये आयडेंटिफाय केलेला आहे. याच्यापुढे आम्ही आमच्या सगळ्या स्कीम या क्लस्टर बेसिसवर देतो आहे, कारण हे सगळं गोळा करायला लागतं, परत दूध गोळा करायला लागतं. त्याच्यामुळे देशी गायींची जी आमची स्कीम आहे त्याच्यासाठी ह्या 3 गावांची निवड केलेली आहे. इथल्या शेतकऱ्यांना 2 गायी आणि गोठा हा दिला जाईल. शेळी गट वाटपासाठी अतिरिक्त 60 लाख रुपयाची तरतूद ही केलेली आहे. 300 बचत गटांना म्हणजे साधारण 3000 महिलांना आपण अन्न प्रक्रियेसाठी निधी दिलेला आहे सिंधुरत्न योजनेमधून. त्याच्यामुळे ह्या 300 बचत गटांची प्रक्रिया चालू आहे. त्यांचं मशिनरी खरेदीची ही झाल्यानंतर 300 बचत गट म्हणजे साधारण 3000 महिला या अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये काम करायला लागतील. पशुसंवर्धनमध्ये आताच मी तुम्हाला सांगितलं की 3.5 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि गोठे आणि हे दिलं जाईल. त्यानंतर मोदेला जे आपलं कोकण कृषी विद्यापीठाचं महाविद्यालय आहे याच्या मत्स्य विभागाच्या मार्फत रंगीत मासे तयार करण्याचा प्रकल्प पूर्ण झालेला आहे. ज्या लोकांना या व्यवसायामध्ये काम करायचं आहे त्यांनी आपले अर्ज हे मुळदे मत्स्य विभागाकडे द्यायचे आहेत. गोड्या पाण्यामधल्या माशांची हॅचरीचं कामसुद्धा येत्या 2 महिन्यामध्ये पूर्ण होतं आहे आणि त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांना शेततळी करायची आहेत त्यांना हे मत्स्यबीज उपलब्ध करून दिलं जाईल. आंबोली हा जो परिसर आहे आणि आंबोली गेळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आणि चौकूळ इथं मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येतात आणि त्यामध्ये अनेक पर्यटक हे अपघाताने दरीमध्ये पडतात. तर त्यांना रेस्क्यू करण्यासाठी इथल्या 2 संस्था आहेत, एक सांगेलीची आहे आणि एक आंबोलीची आहे. तर यांना आम्ही चांदा ते बांदामधून रेस्क्यूचं साहित्य दिलेलं होतं, कारण पर्यटनाचा हा अविभाज्य भाग असतो की सेफ्टी, आणि त्याच्यामुळे त्यांना 67,19,000 रुपये हे मंजूर केलेले आहेत. ह्याला इंडिव्हिज्युअल लोकांना या हॉटेल्स दिलेले आहेत. तशाच काही ग्रामपंचायतींना आम्ही हॉटेलची व्यवस्था करतो आहे. जे पर्यटक स्वागत केंद्र त्याच्यामध्ये 4 रूम्स, रेस्टॉरंट असं असेल, त्याच्यामध्ये आपण ज्या ग्रामपंचायतीला दिलं त्याच्यामध्ये आंबोली आहे, गेळे आहे, चौकूळचा प्रस्ताव ते सादर करतायत, त्याच्यानंतर हडी आहे, देवगड आहे, तांबरडेक आहे, अशा सर्व ग्रामपंचायतींना याच्यामध्ये दिलं आहे. आंबोली ग्रामपंचायतीला त्यांची मागणी होती की आम्हाला त्यांच्याकडे वर्षा पर्यटनाचं आयटम चालतो आणि त्यावेळेला भाड्याने टेंट आणायला लागतात, त्याच्याऐवजी अशा तऱ्हेचं परमनंट टेंट सेंटर हे त्यांच्याकडे एस्टॅब्लिश करण्यासाठी त्यांचासुद्धा प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण 50-50 लाख रुपये देतो आहे आणि याच्यामुळे ग्रामपंचायतीतून मोठ्या प्रमाणामध्ये प्रमोशन होईल टुरिझमचं, अशी आम्ही अपेक्षा करतो. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट करणारा जो मुख्य प्रकल्प आहे हा टसर सिल्कचा प्रकल्प आहे. याच्यामध्ये आपल्याकडे जी ऐन आणि किनळची झाडं असतात याच्यावर रेशमाची शेती करण्याचा जो प्रयोग देवगड आपल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये करण्यात आला, हा प्रकल्प यशस्वी झालेला आहे. त्याच्यामध्ये दोडामार्ग तालुक्यातील 10 गावांमध्ये पायलट प्रोजेक्ट आणि 10 गावं ही टसर सिल्कखाली घेण्यात येतील लागते. त्याच्यामुळे ज्या भागामध्ये आपण वेस्टर्न घाटचा झोन येतो आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना व्यवसाय हा रेशीम शेतीमधून उपलब्ध होईल. याच्यामध्ये सावंतवाडीला फ्लोटिंग, जसं आपण सिंगापूरला वगैरे बघतो, जसं आपण दुबईला बघतो, असा फ्लोटिंग म्युझिकल फाउंटन हा सावंतवाडीला उभा राहील आणि जॅपनीज गार्डन हे वेंगुर्ल्याला उभं राहील. ह्याच्यापैकी जॅपनीज गार्डनच्या पायऱ्यांचं काम पूर्ण झालेलं आहे आणि गार्डनचं 40 लाखाचं जे काम आहे याचं टेंडर झालेलं आहे, परंतु त्याचं लवकरच भूमिपूजनसुद्धा करण्यात येईल. त्याच्यानंतर सावंतवाडीमधलं खेळणी उद्योग आहे आणि इथलं जो रघुनाथ मार्केट या नावाची हेरिटेज बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये MSSIDCच्या मार्फत एम्पोरियम सुरू करण्याचा करार झालेला आहे. त्याच्यासाठी आवश्यक तो निधी हा सुद्धा आपण याच्यामधून देतोय. याच्या व्यतिरिक्त जे वेगवेगळे प्रकल्प सिंधुरत्नमधून चालू आहेत या एकंदर सगळ्या सिंधुरत्न समृद्धी योजनेमधून एकूण 37,000 लाभार्थ्यांना लाभ दिलेला आहे. या ठिकाणी बंधारे आहेत, त्या सगळ्या बंधाऱ्यांच्या दुरुस्ती करण्यासाठी पैसे दिलेले आहेत. खादी ग्रामोद्योगमधून मधमाशांचं पालन करणं आणि त्याच्यापासून मध बनवण्याचा मोठा उद्योग हा चालू आहे. त्याच्या संदर्भातल्या पेट्यांचं वाटप पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर आमच्याकडचं जे काजूचं बोंड आहे हे फुकट जातं, त्याच्यामुळे त्याच्यावरपासून रस काढण्यासाठी यंत्र ही शेतकऱ्यांना आम्ही मंजूर केलेली आहे. जे पेय तयार करायचं हे पेय तयार करण्यासाठी आम्ही कोकण कृषी विद्यापीठाला पैसे दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे ह्या पैशाचा चांगला उपयोग झाला पाहिजे. आमची टीम नुकतीच ब्राझीलला जाऊन आलेली आहे. ब्राझीलला जो बोंडू शिल्लक राहतो, म्हणजे जो चोथा शिल्लक राहतो, त्याच्यापासून कबाब तयार केले जातात, व्हेजिटेरियन कबाब. याची टेक्नॉलॉजीसुद्धा ब्राझीलबरोबर आम्ही लवकरच करार करतोय. त्याच्यामुळे पुढच्या काजूच्या सीझनला चांगल्यापैकी पैसे हे ह्या दोन्ही माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोचू शकतील. ट्रॅप दिलेले आहेत आणि ह्या ट्रॅपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. देवकडचं जे केंद्र आहे त्याला आम्ही स्कॅनिंग मशीन दिलेलं आहे, त्याच्यामुळे जर आंब्यामध्ये साका असेल तर तो मिळू शकतो आणि हा साका जर आयडेंटिफाय होऊ शकला तर तेवढाच आंबा कॅनिंगसाठी पाठवायचा आणि बाकीचा मार्केटिंगसाठी पाठवायचा. अशाच तऱ्हेचं यंत्र हे वेंगुर्ला फळसंशोधन केंद्राला देण्याची व्यवस्था केलेली आहे. आपला एक मोठा फ्लॅगशिप प्रोग्राम हा भाताच्या आणि इतर शेतीच्या संदर्भात आहे, तो म्हणजे फूड सिक्युरिटी आर्मी.
एकंदर 122 तरुणांना आम्ही ट्रेन केलेलं आहे. हे मुलं ट्रॅक्टर चालवू शकतात, ही मुलं पॉवर टिलर चालवू शकतात, ही मुलं प्लांटर चालवू शकतात, ही शेतीची अळी काढू शकतात, ही मुलं बंधारे बांधू शकतात. आणि या मुलांना आपण यांची आर्मी करून त्यांना जवळजवळ 86 लाख रुपयाची मशिनरी ही 122 मुलांना आम्ही देतो आहे. अधिकची जरी मशिनरी लागली तरी ती आम्ही त्यांना देऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.